इचलकरंजी शहर हे मँचेस्टर शहर म्हणून ओळखले जाते. इथल्या खेळाडूंसाठी एक क्रिकेटचं मैदान असावं अशा इथल्या जुन्या जाणत्या नेत्यांना 50 वर्षापूर्वी वाटत होतं. गेल्या 50 वर्षापूर्वी राजाराम स्टेडियम हे मोठ्या प्रमाणात बांधण्यात आलं. आपण जर आता जर बघितलं तर या राजाराम स्टेडियमची परिस्थिती अक्षरशः दयनीय झालेली आहे. जर बघितलं तर या ठिकाणी एकच आला होता, त्यानंतर कुठलाही सामना खेळण्यात आला नाही. पण हे राजाराम स्टेडियम जर मुंबईनंतर इथे व्यवस्थापन करण्यात आले. आपण जर बघितलं तर संपूर्ण स्टेडियममध्ये जर 1 लाख लोक बसतील अशी व्यवस्था त्या काळी करण्यात आली आहे. तेव्हापासून या स्टेडियमची दुरावस्था झाली आहे. जे पत्रे फुटलेले आहेत, बसन आसन व्यवस्था क्षमतेची तुटलेली आहे. इथल्या राजकीय नेत्यांनी याकडे दुर्लक्ष केले. आपण जर बघितलं तर गेल्या वर्षी या राजाराम ग्राउंडला मैदान तयार करण्यासाठी 60 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. पण गेल्या काही दिवसापासून या मैदानातले जे ग्रास पहिल्याला बसवलं होतं ते ग्रास काढून पुन्हा पुन्हा चांगलं ग्राउंड व्हावं यासाठी या ठिकाणी पुन्हा माती टाकण्यात आली होती. 60 लाख रुपये खर्च करून हे मैदान तयार करण्यात आलं असं वाटतंय का? आपण जर बघितलं तर संपूर्ण बघल तिकडे ग्रास कुठं दिसत नाही. 60 लाख रुपये गेले कुठं? राजाराम स्टेडियम चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी इथले स्थानिक नेते असू देत, इथले स्थानिक मंडळी असू देत किंवा इथले क्रिकेटर असू दे, यांनी आवाज उठवला होता की राजाराम स्टेडियम चांगल्या पद्धतीनं येथे खेळाडू क्रिकेटचे तयार होत आहेत. पण राजाराम स्टेडियममध्ये सध्या दुरावस्था पाहायला मिळते. इचलकरंजी शहरामध्ये क्रिकेटपटू मोठ्या प्रमाणात तयार होत असतात, पण ग्राउंड नसल्यामुळं क्रिकेटपटू सध्या तयार होत नाहीत. पण एवढं मोठं इचलकरंजी शहरामध्ये राजाराम स्टेडियम असताना सुद्धा, क्रिकेट ग्राउंड असताना सुद्धा पण सध्या दुरावस्था झालेली आहे. 60 लाख रुपये खर्च करून मैदान आहे तिथंच आहे, पण केलेला खर्च गेला कुठं? आपण जर बघितलं तर कॅमेरामन निकेशला मी सांगू शकतो की संपूर्ण ग्राउंडमध्ये जर क्राऊड जर बघितला तर बसण्याची क्षमता जर बघितली तर 1 लाख लोक बसतील एवढी या ग्राउंडची क्षमता आहे. पण या ठिकाणी फक्त क्रिकेटच खेळलं जातं, पण या ठिकाणी कुठल्याही मॅचेस होत नाहीत. फक्त सकाळी येणाऱ्या जाणाऱ्या फिरणाऱ्यांसाठी हे ग्राउंड असतं आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला या ठिकाणी महानगरपालिकेचे जे काही कार्यक्रम असतील, ध्वजवंदन, त्याच फक्त हे कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. पण इथले स्थानिक आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी गेल्याच 15 दिवसापूर्वी क्रिकेट मुंबई असोसिएशन यांच्याकडे हे ग्राउंड त्यांच्याकडे जावं आणि ते क्रिकेट पद्धतीने चांगलं मैदान व्हावं आणि खेळाडूंना चांगली तयारी व्हावी यासाठी इथं अधिकाऱ्यांनी बैठक घेतली होती. पण इथले खासदार असू दे, तिथले पालकमंत्री आंबेडकर असू दे यांनी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जातीनं लक्ष घालून जसं वानखेडे स्टेडियम मुंबईचं आहे त्या पद्धतीनेच इचलकरंजी शहरामध्ये हे स्टेडियम बांधण्यात आलेलं आहे. पण त्याची आता दुरावस्था झाली आहे. या मैदानाची जर चांगल्या पद्धतीने निगा राखली आणि या ठिकाणी जर खेळाडू जर तयार झाले आणि चांगल्या इंटरनॅशनल मॅचेस म्हणा, रणजी सामने जर या ठिकाणी जर झाले तर इचलकरंजी शहराचा एक वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखले जाते. त्या ठिकाणीच खेळाडूची नगरी म्हणून ओळखली जाते. एक स्टेडियमच्या माध्यमातून नागरिकांना आणि इथल्या महापालिका प्रशासनाला एक महसूल मिळू शकतो आणि इथला रोजगार सुद्धा वाढू शकतो. पण गेल्या 40-50 वर्षापासून स्टेडियम बांधल्यापासून इथली कुठली मॅच नाही झालेली आहे. हे स्टेडियम जसा काय हत्ती पोचल्यावानीच आहे, याचा कुठलीही उत्पन्न होत नाही. पण जर एखाद्या जर क्रिकेट ग्राउंड तयार जर झालं तर नवीन क्रिकेटपटू तयार होतील अशी मागणी सध्या क्रिकेटपटूतून व्हायलेली आहे. कॅमेरामॅन निखिल विशेष, मी साईनाथ जाधव, TV9 Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.